नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख अर्थात मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. आता या प्रकरणामध्ये आरोपपत्र न्यायालयामध्ये दाखल झालेलं आहे. या प्रकरणातील पहिली सुनावणी देखील पार पडलेली आहे. परंतु या आरोपपत्रामध्ये नेमकी काय काय धक्कादायक माहिती दिलेली आहे ती सुद्धा हळूहळू पुढे येते. आता त्यामधला एक महत्वाचा जो त्या आरोपपत्रामध्ये जी महत्वाची माहिती देण्यात आलेली आहे त्यामध्ये एका ग्रुपचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तो ग्रुप म्हणजे मोकारपंथी ग्रुप. याच मोकारपंथी ग्रुपवरून जे आहे व्हिडिओ कॉल करण्यात आलेला होता आणि हा व्हिडिओ कॉल नेमका कोणाला करण्यात आलेला होता, या मोकारपंथी ग्रुपमध्ये एकंदरीत किती सदस्य होते, हा व्हिडिओ कॉल कुणी कुणी पाहिला याची माहिती जी आहे आरोपपत्रामध्ये देण्यात आल्याची धक्कादायक माहिती आता पुढे आलेली आहे. खरं तर आता आजचा आपला या चर्चेचा विषय आहे मोकारपंथी ग्रुपचा स्क्रीनशॉटच कशी लावणार कराड अँड गँगची वाट. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, या प्रकरणामध्ये चौदाशे पानांपेक्षा जास्तीचं जे आहे आरोपपत्र जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे. यामध्ये एक महत्वाचा पुरावा जो आहे त्याचे स्क्रीनशॉट जे आहे, जो मोकारपंथी ग्रुप आहे ज्यावरती संतोष देशमुखांना मारहाण झाल्याच्या नंतर एक व्हिडिओ कॉल करण्यात आलेले होते, काही व्हिडिओ कॉल त्याचे स्क्रीनशॉट जे आहे आरोपपत्रामध्ये जोडण्यात आल्याची माहिती मिळते.
निश्चितच राजरत्न, हा जो मोकारपंथी ग्रुप आहे तो आजवर फरार असणारा आरोपी कृष्णा आंधळे याने बनवला आहे अशी प्राथमिक माहिती जी आहे ती समोर आली. मुळामध्ये जर आपण राजरत्न पाहिलं तर या सगळ्या संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाशी पहिल्यापासूनच सर्वाधिक म्हणजे संबंध कुठला ग्रुपचा असेल तर तो या मोकारपंथी ग्रुपचा होता. कारण अमानुषपणे अमानवीय पद्धतीनं आरोपी जेव्हा संतोष देशमुख यांना मारहाण करत होते त्यावेळी हा कृष्णा आंधळे जो आहे तो याच मोकारपंथी ग्रुपवरून अपडेट्स देत होता आणि या मोकारपंथी ग्रुपवरून राजरत्न चार व्हिडिओ कॉल जे आहेत ते करण्यात आले. संतोष देशमुख यांना मारहाण होत असतानाचे पहिला व्हिडिओ कॉल हा नऊ डिसेंबरला पाच वाजून चौदा मिनिटांनी झाला होता, ज्याचं चौदा मिनिटं चव्वेचाळीस सेकंद झाला होता, ज्याचं कॉल ड्युरेशन सतरा सेकंद इतकं होतं. दुसरा व्हिडिओ कॉल लगोलग राजरत्न दोन मिनिटांच्या अंतरामध्ये सोळा मिनिटं पाच वाजून सोळा मिनिटं पंचेचाळीस सेकंदाने झाला होता, ज्याचं कॉल ड्युरेशन हे सतरा सेकंद इतकं होतं. आणि तिसरा जो व्हिडिओ कॉल झाला होता राजरत्न त्याचं ड्युरेशन हे पहिल्या दोन व्हिडिओ कॉलच्या तुलनेत हे सर्वाधिक होतं. तिसरा व्हिडिओ कॉल जो आहे तो पाच वाजून एकोणीस मिनिटांनी करण्यात आला होता, ज्याचं कॉल ड्युरेशन हे दोन मिनिटं तीन सेकंद इतकं होतं.
आणि चौथा व्हिडिओ कॉल जो आहे तो पाच वाजून सव्वीस मिनिटं वीस सेकंदाने करण्यात आला, ज्याचा कॉल ड्युरेशन जे आहे ते दोन मिनिटं चव्वेचाळीस सेकंद इतकं होतं. म्हणजे पहिल्या तीन व्हिडिओ कॉलच्या तुलनेत शेवटच्या व्हिडिओ कॉलचं ड्युरेशन जे आहे ते सर्वाधिक राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. याच व्हिडिओ कॉलवर वर संतोष देशमुखांना मारहाण होत असतानाचे व्हिडिओ कॉल केले गेले, ते साधारणतः पंधरा ते वीस पेक्षा अधिक लोकांनी पाहिले गेले असं देखील या आरोपपत्रामध्ये जे आहे ते सांगितलं गेले. राजरत्न,
एकंदरीत हा जो ग्रुप आहे मोकारपंथी ग्रुप, ज्या ग्रुपमध्ये हा ग्रुप जो कोणी केलेला असेल तर तो या प्रकरणामधला जो फरार आरोपी आहे कृष्णा आंधळे, त्यांनी हा ग्रुप क्रिएट केलेला आहे. आणि या ग्रुपमध्ये जर पाहिलं तर एकंदरीत चौदा सदस्य असल्याची माहिती जी आहे ती आरोपपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. खरं तर या ग्रुपमध्ये इतरही सदस्य होते ज्यांची नावं जर तुम्हाला सांगायची झाली तर जयराम साठे जो की या प्रकरणामधला एक आरोपी आहे तो सुद्धा या ग्रुपमध्ये असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर महेश केदार असेल, सुदर्शन घुले असेल, सुधीर सांगळे आणि प्रतीक गोळे यांच्यासह इतर यांच्यासह मिळून जवळपास चौदा सदस्य जे आहे या मोकारपंथी ग्रुपवरती होते. आणि या मोकारपंथी ग्रुपचा जर तुम्हाला माहिती असेल तर डीपी काय होता, तर या मोकारपंथी ग्रुपचा डीपी होता एका तरुणीचा डीपी होता, जी की तरुणी टू पीस मध्ये आहे अशा तरुणीचा डीपी ठेवण्यात आलेला होता. ज्यावेळी संतोष देशमुखांना मारहाण झाली त्यावेळी संतोष देशमुखांना मारहाण झाल्याच्या नंतर जवळपास जसं संकेतने आताच उल्लेख केला की पाच वाजून चौदा मिनिटांनी पहिला कॉल झालेला होता जो की चौवेचाळीस सेकंदाचा होता. तेव्हा संतोष देशमुखांना हाल हाल करून मारत होते. ज्यावेळी संतोष देशमुखांच्या पुढं हा जो कृष्णा आंधळे होता त्यांनी तीन वेळा मोबाईल फोन व्हिडिओ असा पुढे नेला आणि सांगितलं की हाच तो मसाजोगचा सरपंच आहे ज्याने संतोष भयांना आणि आपल्या पोरांना हा आडवा आला होता, असा जो उल्लेख जो आहे त्यांनी या याच्यामध्ये केलेला होता, त्या व्हिडिओ कॉलमध्ये केलेला होता असं जबाबामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यावेळी या ग्रुपमध्ये जे इतर सदस्य होते इतर सदस्य होते त्यामधल्या एका सदस्यांनी असं सांगितलं होतं की, आणि ही जी माहिती आहे संकेत एका सदस्यांनी दिलेली आहे ज्याचा जबाब घेतलेला आहे ग्रुपमधला, ज्याचं नाव आहे दत्ता मैंद, हा जो सदस्य आहे याने जबाबामध्ये जी माहिती दिलेली आहे सीआयडीच्या जबाबामध्ये, तेव्हा ही माहितीमध्ये त्याचबरोबर या ग्रुपमधला जो दुसरा सदस्य होता ज्याचं नाव होतं गणेश बसवर, त्याने सांगितलं की ज्या संतोष देशमुखांना मारहाण होत होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आता मारू नका सरपंचाला, आता मारू नका, असं त्यांनी जे आहे वाघ्या बस, आता सरपंचाला मारू नका, मारलं तेवढं बस, असं जे आहे हा जो ज्यांनी माहिती दिली तो गणेश बसवर नावाचा जो या ग्रुपचा सदस्य होता त्याने कृष्णा आंधळेला सांगितल्याची माहिती सुद्धा मिळते. खरं तर आता पाहतोय आपण हा जो ग्रुप आहे संकेत, हा ग्रुप जर पाहिलं तर या ग्रुपमधून व्हिडिओ कॉल केला गेला. ज्यावेळेस संतोष देशमुखांना मारहाण करण्यात येत होती तेव्हा या ग्रुपमधूनच व्हिडिओ कॉल करण्यात आलेला होता आणि कशा निर्घृणपणे संतोष देशमुखांना मारल्या चाललंय असं पुढे दाखवण्यात येत होतं. खरं तर या प्रकरणामध्ये ज्यावेळेस सुरेश धस जे आहेत त्यांनी असं सांगितलेलं होतं, त्यांनी सविस्तर उल्लेख केलेला होता, जसं काही दिवसांपूर्वी आपण विधानसभेमध्ये बघितलं त्यांचं पहिलं भाषण जे झालेलं होतं त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं कशा पद्धतीने संतोष देशमुखांना मारहाण होत होती, त्यास कशा पद्धतीने व्हिडिओ कॉल करण्यात आला, कशा पद्धतीनं ज्यावेळेस त्यांना तहान लागली त्यावेळेस तशा कशा पद्धतीने त्यांच्याबरोबर अत्यंत अश्लाघ्य असं कृत्य करण्यात आलं, अशी सगळी सविस्तर माहिती सुरेश धस यांनी दिलेली होती. आणि या ग्रुपमध्ये कोण कोण सदस्य होते, कशा पद्धतीने व्हिडिओ कॉल केलेला होता याची सुद्धा माहिती सुरेश धसांनी जी आहे संकेत दिलेली होती. आता काय वाटतं, आता हा प्रकार जर पाहिला आपण, या प्रकरणामध्ये आरोपपत्र दाखल झालेलं आहे, जबाब सुद्धा नोंदवण्यात आलेले आहेत. आता या ज्या आरोपपत्रामध्ये या मोकारपंथी ग्रुपचा स्क्रीनशॉट सुद्धा देण्यात आलेला आहे, काय यामध्ये चर्चा झालेली होती, कॉल डिटेल सुद्धा देण्यात आलेले आहेत. हा पुरावा किती महत्वाचा ठरू शकतो या संपूर्ण एकंदरीत प्रक्रियेमध्ये?
निश्चितच राजरत्न, डिजिटल एव्हिडन्सेस मध्ये हा सर्वात महत्वाचा आणि मोठा पुरावा जो आहे तो राजरत्न असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कारण एका सेवाभावी सरपंचाची तुम्ही अमानवीय आणि निर्घृण पद्धतीने हत्या करता आणि ती हत्या करत असताना या अगोदर सुद्धा न्यायालयाने ज्या पद्धतीने ताशेरे ओढलेले आहेत राजरत्न, की या नराधम आरोपींनी, या क्रूर कर्मांनी संतोष देशमुख यांचा खून अक्षरशः एन्जॉय केला असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलेलं आपल्याला पाहायला मिळालं होतं राजरत्न. आणि अर्थात हा सगळा ज्यावेळी आता आरोपपत्र दाखल झालेलं आहे, चौदाशे पानांचं हे संपूर्ण आरोपपत्र आहे. या आरोपपत्रामध्ये पूर्ण एक अख्खं पेजेस जर आपण राजरत्न पाहिलं तर ते या मोकारपंथी ग्रुपवर आहे. या मोकारपंथी ग्रुपचा स्क्रीनशॉट जो आहे तो स्क्रीनशॉट याच्यामध्ये लावण्यात आलेला आहे. तू तू जसं सांगितलं तसं टू पीस घातलेल्या एका तरुणीचा फोटो या क्रूर कर्मांनी या ग्रुपच्या डीपीला जो आहे तो ठेवल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि या सगळ्या ग्रुपवरून खरं तर राजरत्न ज्या पद्धतीने व्हिडिओ कॉल केला गेला किंवा ज्या पद्धतीने हे सगळे व्हिडिओ कॉलवर बोलत होते, तसंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्लॅनिंग सुद्धा, हत्येचं नियोजन सुद्धा याच मोकारपंथी ग्रुपवर झालं असावं या दृष्टिकोनातनं देखील या आरोपपत्रामध्ये काहीसा उल्लेख असावा. अर्थात या आरोपपत्रामधल्या काही बा मोजक्याच बाबी ज्या आहेत, कारण चौदाशे पानांचं चार्जशीट आहे, हत्या, खंड खंडणी आणि ॲट्रॉसिटी असं मिळून हे सगळं तीन प्रकरणातलं तीन वेगवेगळ्या अशा स्वरूपाचं मिळून एक तीन वेगवेगळी प्रकरणं एकाच आरोपपत्रामध्ये जी आहेत ती बसवण्यात आलेली आहेत. अर्थात काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या काही निवडकच गोष्टी ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. मात्र हा डिजिटल एव्हिडन्सेस म्हणून सर्वात मोठा पुरावा जो आहे तो ग्राह्य धरला जाऊ शकतो राजरत्न.
खरं तर संकेत आपण पाहतोय की सुरुवातीला संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं आणि जसं आपण सांगितलेलं आहे नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं, त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली आणि हत्या केल्याच्या नंतर त्याच्या आधीचा जर तपशील आपण पाहिला संकेत, सहा डिसेंबरला अर्थात सहा डिसेंबरला खंडणी प्रकरणावरून वाद झाला. त्या खंडणी प्रकरणामध्ये कुठतरी हे जे आरोपी होते त्यांनी थेटपणे मसाजोगमध्ये जो प्रकल्प आहे आवादा पवनचक्कीचा त्या ठिकाणी येऊन सुरक्षा रक्षकाला केलेली मारहाण असेल ना, त्यानंतर सुरक्षा रक्षकांनी थेटपणे ज्या गावचा सुरक्षा रक्षक होता मसाजोगचा त्यांनी थेटपणे सरपंचांना फोन केला. सरपंच त्या ठिकाणी येत आहेत, म्हणतात लोकांना रोजगार मिळत आहे, लोकांना रोजगार मिळू द्या, गावामधल्या तरुणांना रोजगार मिळतोय त्यांना रोजगार मिळू द्या. अशा वेळी अर्वाच्या भाषेमध्ये एकमेकांना बाचाबाची होते आणि त्यानंतर त्याचा राग मनात धरून कुठंतरी थेटपणे संतोष देशमुखांची संकेत हत्या करण्यात येते. खरं तर एका
राजरत्न, या नराधमांनी खरं तर मारहाण होण्याच्या अगोदरच एक महिना संतोष देशमुख यांना धमकी देखील दिली होती. तसंच स्वतः धन संतोष देशमुखांच्या पत्नी असणाऱ्या अश्विनी देशमुख यांनी थेटपणे सीआयडीच्या जबाबामध्ये जे आहे ते देखील सांगितल्याचं पाहायला मिळालं होतं. राजरत्न,
संकेत, निश्चितपणे ज्यावेळी जर आपण पाहतो की हत्या घडण्याच्या आधी जवळपास वाल्मिक कराडने सहा वेळा खंडणीसाठी कॉल केलेले होते, त्याची सुद्धा माहिती एकंदरीत पुढे आलेली आहे. या प्रत्येक वेळा तो धमकावत होता की तुम्ही लवकरात लवकर तुमच्या अधिकाऱ्यांना घेऊन या, त्यानंतर आम्हाला पैसे द्या, अन्यथा आहे त्या स्थितीमध्ये काम बंद करा, असे पाच वेळा त्यांनी धमकी दिली. आणि सहावं जे प्रकरण घडलं ते सहा डिसेंबरचं, तेव्हा मारहाणीचा प्रकार घडला. ते थेटपणे सुदर्शन घुले त्या ठिकाणी जातोय, सुरक्षा रक्षकाला मारहाण करतो, तिथल्या अधिकाऱ्यांना थेटपणे तो धमकी देतो की खंडणी द्या अन्यथा काम आहे त्या अवस्थेमध्ये बंद करा. आणि त्यानंतर कुठेतरी संतोष देशमुख त्या प्रकरणामध्ये येतात आणि सगळे सविस्तर हे सगळं एकंदरीत प्रकरण घडतं संकेत. आणि त्यामुळे जर आता आपण पाहिलं तर या प्रकरणामध्ये आता चौदाशे पानांचं आरोपपत्र दाखल झालेलं आहे. निश्चितपणे यामध्ये महत्वाचे एव्हिडन्सेस सादर करण्यात आलेले आहेत, परंतु आरोपपत्र दाखल झाल्याच्यानंतर संकेत ज्या पद्धतीचे आता त्यामधले काही महत्वाचे पुरावे बाहेर यायला लागलेले आहेत, जे जबाब आहेत ते सुद्धा बाहेर यायला लागलेले आहेत. ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांना मारहाण झाली आणि त्याचे व्हिडिओ जर आपण पाहिलं म्हणजे समाज माध्यमांवरती व्हिडिओ आणि फोटोज बाहेर आलेल्या होत्या आणि त्यामुळे कुठेतरी या प्रकरणाची तीव्रता अत्यंत भीषणपणे महाराष्ट्रामध्ये पसरली. कारण सुरुवातीला आपण विधिमंडळामध्ये पाहिलं तर सुरेश धसांनी सांगितलं ज्या पद्धतीचा घटनाक्रम सुरेश धसांनी थेटपणे त्यांच्या भाषणामध्ये मांडलेला होता संकेत, अगदी तशाच पद्धतीच्या फोटोज जे आहेत ते बाहेर आल्याचं पाहायला मिळालं, व्हिडिओज बाहेर आल्याचं पाहायला मिळालं आणि या प्रकरणाची तीव्रता किती गंभीर आहे हे लक्षात घेऊन थेटपणे धनंजय मुंडेंना सुद्धा राजीनामा द्यावा लागलेला आहे. खरं तर आता या प्रकरणामध्ये पहिली सुनावणी झालेली आहे आणि या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर हे प्रकरण आता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात येते. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीचं एक अत्यंत कृत्य जे ज्या पद्धतीचं अत्यंत वाईट कृत्य ह्या नराधमांनी केलेलं आहे, नराधमांना कशाच्या अधिकाधिक कसं फाशीच्या जवळ नेता येईल या दृष्टिकोनातून आता सरकार सुद्धा प्रयत्न करताना दिसून येते. कारण सरकारने या प्रकरणामध्ये संकेत विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे. पहिल्या सुनावणीमध्ये जरी उज्ज्वल निकम गैरहजर असतील, उपस्थित नसतील तरी आता पुढील सुनावणीमध्ये काय होतं ते पाहणं महत्वाचं असणार आहे. परंतु या प्रकरणामध्ये आरोपीच्या वकिलांनी ज्यावेळेस हे एकंदरीत हे सगळे पुरावे सादर केलेले आहेत, आरोपीच्या वकिलांच्या वतीने असं सांगण्यात आलेलं आहे की आम्हाला जबाबाच्या प्रती मिळालेल्या नाहीत, जबाबाच्या प्रती मिळाल्याच्या नंतर आम्ही या प्रकरणामध्ये बोलू शकतो, असं जे आहे त्यांच्या वकिलामार्फत सांगण्यात आलं होतं.
निश्चितच राजरत्न, आता पुढची सुनावणी साधारण मला वाटतं सव्वीस मार्चला जी आहे ती या सगळ्या प्रकरणामध्ये होणार आहे. बारा मार्चला पहिली सुनावणी जी आहे ती केजच्या जिल्हा आणि अतिरिक्त न्यायालयामध्ये पार पडली, ज्याला तू जसं सांगितलं तसं विशेष सरकारी सहाय्यक वकील बाळासाहेब कोल्हे जे आहेत ते उपस्थित होते. राजरत्न, आपण सुनावणीवर तर बोलूयातच, मात्र तू जसा उल्लेख केलास तसं वाल्मिक कराडने एक दोनदा नव्हे तर तब्बल पाच वेळा आणि संतोष देशमुखांना आणि या आवादा कंपनीला जी आहे ती धमकी दिली होती, जिल्ह्यात तुमचे प्लांट कुठेही चालू देणार नाही असं एक प्रकारे वाल्मिक कराड जे आहे ते म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. आपण जर पाहिलं राजरत्न तर अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला पहिल्यांदा वाल्मिक कराडने या कंपनीला जी आहे ती धमकी मागितली धमकी दिली होती. तुम्ही परळीत येऊन मला भेटा नाहीतर काम बंद करू करा असं त्या वाल्मिक कराड त्या फोनवर म्हटल्याचं समोर आलंय. दुसऱ्यांदा वाल्मिक कराडनं अकरा नो अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला धमकी मागितली दिली. यावेळी तुमचं बीड जिल्ह्यात कुठं कुठं काम चालू आहे याची माहिती मला आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या असं वाल्मिक कराड जे आहे ते म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. तिसऱ्यांदा वाल्मिक कराडनं आठ दहा दोन हजार चोवीस ला खंडणी मागणारा फोन जो आहे तो केला होता. विष्णू चाटे आणि आपले सहकारी शिवाजी थोपटे यांची परळीतील जगनमित्र कार्यालयामध्ये भेट झाली होती असं सांगितलं जातंय, ज्याच्यामध्ये प्लांट सुरू ठेवायचा असेल तर दोन कोटी रुपये आणून द्या असं वाल्मिक कराड म्हटला होता, अन्यथा जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्येच तुमचा एकही प्लांट जो आहे तो सुरू ठेवणार नाही अशी धमकी वाल्मिकने थेटपणे दिल्याचं पाहायला मिळालं होतं. चौथी धमकी जी आहे राजरत्न ती सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला घुले जो सुदर्शन घुले आहे तो कंपनीमध्ये येऊन म्हणतो की वाल्मिक अण्णांनी सांगितलेले दोन कोटी रुपये दिले नाहीत तर बीड जिल्ह्यात कुठेही काम करू देणार नाही. आणि पाचव्यांची पाचव्या वेळेस जी दिलेली धमकी आहे राजरत्न ती एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला दिली गेली होती, ज्याच्यामध्ये विष्णू चाटेला सकाळी साडे अकराच्या सुमारास कॉल केला गेला, त्यावेळी वाल्मिकांना बोलणार आहेत असं सांगून या विष्णू चाट्यांनी फोन जो आहे तो त्या आवादा कंपनीच्या प्रमुखांकडे दिला आणि त्या फोनवर मग वाल्मिक कराड म्हणाला, अरे ते काम बंद करा, चालू ठेवलं तर वातावरण गढूळ होऊन बसल, ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा आणि तुम्ही पण तिथून निघून जा, काम चालू कराल तर याद राखा. आणि त्यानंतर आपण पाहिलं राजरत्न तर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस लाच दुपारी एक वाजता सुदर्शन घुले हा मस्साजोगला जातो. मस्साजोगच्या कंपनीच्या त्या आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये राजरत्न जातो आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर तो म्हणतो वाल्मिक अण्णांनी सांगितलं ठेवलेली डिमांड तुम्ही लवकर पूर्ण करा, अण्णा आज केजमध्ये येणार आहे, त्यावेळी त्यांची भेट घ्या असं धमकावून हा सुदर्शन घुले जो आहे तो त्या त्या ऑफिसमधनं जे आहे ते निघून जातो. आणि सहाव्यांदा राजरत्न जर आपण पाहिलं तर ज्या सगळ्यावरून हा प्रकार जो आहे तो घडला, संतोष देशमुखांना आपला जीव जो आहे तो गमवावा लागला राजरत्न, ती सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ची धमकी ज्याच्यामध्ये सुदर्शन घुले पुन्हा त्या अबाधा कंपनीच्या ऑफिसमध्ये येतो, सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ करून मारहाण करतो. थोपटे यांना दोन कोटी रुपयाची खंडणी द्या नाहीतर कंपनी बंद करा अशा शब्दात धमकी देतो. आणि त्यावेळी संतोष देशमुख यांनी कंपनी बंद करू नका असं येऊन सांगितलं, त्यावेळी तुला बघून घेतो, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देतो असं शिवाजी थोपटे यांनी सुनील शिंदे यांना सांगितल्याचं पाहायला मिळालं होतं. सुनील शिंदे यांचा जबाब ज्या आधारावर हे सगळ्या प्रकरणं जी आहेत ती राजरत्न समोर आलेली आहेत. तब्बल सहा वेळा वाल्मिक धमकी देतो आणि त्यानंतर एका सेवाभावी सरपंचाचा खून, हे सगळे क्रूरकर्मा नराधम जे आहेत ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला राजरत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एक संतापाची लाट या सगळ्या नराधमांविरोधात उमटते आणि आपण जर पाहिलं तर मग चार्जशीट दाखल होतं. चार्जशीट दाखल झाल्यानंतर आता जर आपण पाहिलं तर ही सगळी केस उभी राहिलेली आहे राजरत्न. सव्वीस तारखेला पुढची सुनावणी देखील होणार आहे आणि दुसऱ्या सुनावणीला आता सव्वीस मार्चला होणार आहे. या सुनावणीला राजरत्न आपण जर पाहिलं तर सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांच्याबरोबरच स्वतः उज्ज्वल निकम हे सुद्धा या सुनावणीला उपस्थित राहतील असं बोललं जात आहे.
बाळासाहेब कोल्हे. म्हणजे एकंदरीत ज्यावेळी ह्या आरो ज्या जबाबाचे जे प्रती आहेत त्या आरोपींच्या वकिलांना मिळतील, त्यानंतर खरं तर या प्रकरणामध्ये सविस्तरपणे युक्तिवाद केला जाऊ शकतो. कारण आताही आरोपींवरती आता हे जे जबाब आहे ते जबाब जबाबाची शहानिशा केली जाणार आहे, त्याचबरोबर त्यांच्यावरती आरोपाची निश्चिती केली जाणार आहे आणि या युक्तिवादामध्ये नेमकं काय काय होतं ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाचा पुरावा असलेला हा मोकारपंथी ग्रुप आहे, ज्या ग्रुपमध्ये जवळपास चौदा सदस्य असल्याची माहिती या जबाबामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या ग्रुपचा ऍडमिन जो आहे तो कृष्णा आंधळे आहे. त्याने थेटपणे जेव्हा संतोष देशमुखांना मारहाण होत होती तेव्हा मारहाण झाल्याच्या नंतर संतोष देशमुखांच्या जवळ मोबाईल नेला आणि दाखवला की हाच तो सरपंच आहे जो संतोष भैयांच्या आणि आपल्या पोरांच्या मध्ये आलेला होता, त्याची आम्ही कशा पद्धतीने अवस्था केली असं तो ग्रुपमधील इतर सदस्यांना सांगत होता. आणि तिकडे बसून हे संपूर्ण जो घटना आहे जी संतोष देशमुखांना मारहाण होत होती ती संपूर्ण मारहाण वाल्मिक कराड बघत होता असा दावा जो आहे तो सुरेश धस यांनी सुद्धा केलेला होता. खरं तर या आता या पुढे तपासामध्ये नेमकं या आरोपपत्राची पुढे ज्यावेळेस एकंदरीत प्रक्रिया होईल, सुनावणी होईल, त्यावेळी काय काय पुढे येतं, काय काय महत्वाच्या बाबी पुढे येतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.